नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण पोस्ट ऑफिस भरती 2024 बद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केले जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937 यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. मित्रांनो, थंबनेल वाचूनच तुम्हाला कळाले असेल की व्हिडिओत नेमका कंटेंट काय आहे. होय मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये मोठी भरती निघाली आहे, जवळपास 30,000 पदांची. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की भरती नेमकी कोणत्या पदासाठी आहे. तर मित्रांनो, GDS आणि BPM पदासाठी ही भरती निघणार आहे. GDS म्हणजे ग्रामीण डाक सेवक व BPM म्हणजे ब्रँच पोस्ट मास्टर. मित्रांनो, या पदाबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघून घ्या. मी त्याची लिंक टाकतो, तेथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. यानंतर अर्ज करण्याचा कालावधी मित्रांनो 15 जुलै 2024 ते 5 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजेच तुम्हाला 21 दिवसाचा कालावधी आहे. त्यानंतर पुढे शैक्षणिक पात्रता. तुम्हाला प्रश्न पडला असेल विद्यार्थी मित्रांनो की या पदासाठी नेमकी पात्रता काय आहे, तर फक्त 10वी पास पाहिजे तुम्ही विद्यार्थी मित्रांनो. परंतु त्यात एक प्रॉब्लेम आहे, तो मी पुढे सांगेल, त्यामुळे व्हिडिओ सविस्तर आणि संपूर्ण बघा. त्यानंतर पुढे वयोमर्यादा. या पदासाठीची वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्ष. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या वयोमर्यादेमध्ये बसत असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुमचे वय 18 ते 40 दरम्यान असेल तर तुम्ही या पदासाठी योग्य आहात. यानंतर परीक्षेची फीस किंवा अर्ज करण्याची फीस.
मित्रांनो, जनरल, EWS, OBC या प्रवर्गासाठी 100 रुपये फीस आहे आणि ST, SC, दिव्यांग, महिला या प्रवर्गासाठी फीस नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, महिला वर्गांनी आणि दिव्यांग प्रवर्गांनी हा फॉर्म भरण्यास काही हरकत नाही. त्यानंतर सिलेक्शन क्रायटेरिया. तर विद्यार्थी मित्रांनो, या पदासाठी कुठलीही परीक्षा नसते. दहावीच्या बोर्ड एक्झाममधील गुणावर या पदासाठी सिलेक्शन होत असते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थी मित्राचे दहावी बोर्डात 90%पेक्षा जास्त मार्क आहे त्याचे सिलेक्शन चान्सेस जास्त असतात. कमी जरी मार्क असले तर काही हरकत नाही, एक लक म्हणून तुम्ही भरू शकता. जर आपणास GDS आणि BPM या पदाची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपला व्हिडिओ आहे, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून बघू शकता. अजून काही प्रश्न तुमच्या मनात पडत असतील किंवा माझी एखादी माहिती हुकली असेल सांगायची तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर अशाच गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र.